मंडलिकांनी पाडलेले महाडिक म्हणतायत, संजयदादा आगे बढो. गुढीपाडव्याचा दिवस, मंगळवार दिनांक 9 एप्रिल, भर दुपारची वेळ. खाडेंच्या शाहूपुरी येथील बंगल्याबाहेर मंडप उभारलेला. sanjay mandlik यांच्या प्रचार कार्यालयाचं उद्घाटन होतं. त्यामुळे महायुतीच्या नेत्यांची सर्वजण वाट पाहत होते. sanjay mandlik हे कार्यकर्त्यांना भेटत होते, बोलत होते, नेत्यांची प्रतीक्षा करत होते. एवढ्यात एक एक करत सर्वजण तेथे आले. मंडलिकांच्या प्रचार कार्यालयाचं उद्घाटन झालं. मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते इथं खासदार dhananjay mahadik यांनाही आवर्जून नारळ फोडायला लावण्यात आला. नेते व्यासपीठावर बसले, आगत स्वागत झालं, भाषणं झाली. पाटील यांना पुण्याला जायची गडबड असल्यानं ते बोलायला उभे राहिले. ते म्हणाले, आता कसं आहे, गेल्यावेळी मंडलिक यांनी पराभूत केलेले dhananjay mahadik आता म्हणतात 400 पार. संजय दादा तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है. हा झाला समजूतदारपणा, प्रगल्भता आणि आलेल्या परिस्थितीला सामोरं जाणं. आता माझं आणि राजेश क्षीरसागरांचं भांडण होतं, हो की नाही क्षीरसागर? पण आता मी क्षीरसागर यांच्या सगळ्या विषयात असतो आणि ते माझ्या. हे सगळं ऐकताना उपस्थितांना अनेक संदर्भ आठवत होते. kolhapur जिल्हा सहकारी बँकेच्या निवडणुकीवेळी मंत्री हसन मुश्रीफ यांच्या विरोधात शड्डू ठोकलेले मंडलिक हे मुश्रीफ यांच्या शेजारी बसले होते. बाबासाहेब पाटील आसुर्लेकर हे पाठीमागे बसले होते. गेली 4.5 वर्षे एकमेकांचा उद्धार करणारे आणि लोकसभेचा निकाल जाहीर होताच विधानसभेचा एकमेकांविरुद्ध शड्डू ठोकणारे हसन मुश्रीफ आणि समरजित घाटगे हे एकाच पुढच्या रांगेत बसले होते. ज्या महेश जाधव यांनी राजेश क्षीरसागर यांच्या विरोधात विधानसभा लढवली होती ते दोघे एकमेकांच्या कानात बोलत होते. आणि ज्या हसन मुश्रीफ आणि मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या घरावर मोर्चा काढला होता ते आता नरेंद्र मोदींसाठी एकत्र आले. भाजप शिंदे सेनेच्या नेत्यांपेक्षा मंत्री मुश्रीफच मोदी यांना पंतप्रधान करण्यासाठी जास्त अधीर झाल्याचे आणि आता सगळी तळमळ त्यांची त्यासाठीच असल्याचे दिसत होते. बेद्री साखर कारखान्याच्या निवडणुकीत के.पी. पाटील यांच्या पराभवासाठी देव पाण्यात घातलेले मंत्री चंद्रकांत पाटील के.पी. यांचे स्वागत करीत होते आणि पुढचा मेळावा कसा घेऊया याबाबत dhananjay mahadik मंडलिक यांना सांगत होते.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.